आणि म्हणतात ते राजा तिडके आम्ही कॉलेज आणलं. एखादा गरीब माणूस जाऊ द्या, त्यांना सांगा का माझ्याकडे पैसे नाही आहे, माझी फी थोडी माफ करा, कमी करा. मॅडमला जाऊन भेटा, मॅडम पैसे माफ करत नाही. हा यांचा व्यवसाय आहे. आता निवडणुकीवर डोळा ठेवून घर किरायानं घेतलं, आता तिथं फक्त 3 तारखेपर्यंत राहतील, 3 तारीख झाली का नागपूरला जातील. त्यांना गमते का ग्रामीण भागामध्ये? अरे तुम्ही विकास केला म्हणता, विकास केला म्हणता, मग तुम्हाला दारू वाटायची का गरज आहे? तुम्हाला पैसे वाटायची का गरज आहे? विकासाच्या नावानं कुठं बघा ना. मग बावनकुळे पालकमंत्री मागच्या रेजिममध्ये 2014 ते 19 पालकमंत्री होते, ऊर्जा मंत्री होते, आता सुद्धा महसूल मंत्री आहे, पालकमंत्री आहे. एखादा तरी बेरोजगाराच्या हाताला, महिलांच्या हाताला काम भेटावं असा एखादा तरी उद्योग त्यांनी दाखवावं आणि 1000 रुपयाचं बक्षीस घेऊन जावं आमच्याकडे. नगराध्यक्ष म्हणजे काय, एक सरपंचासारखं पद. या पदासाठी त्यांनी काँग्रेस पक्षाचा त्याग करणं, काँग्रेस पक्षाला सोडणं हे त्यांना सोबत नाही. मी पालकमंत्र्यांना पत्र दिलं का या मौद्यामध्ये संवाहिनी नाही आहे दहनभूमीपर्यंत जायसाठी. मी पालकमंत्र्यांना पत्र देऊन सुद्धा आता 4-6 महिने झाले, अजून त्या पत्रावर इम्प्लिमेंट नाही झालं. एकच रस्ता 2-2 वेळा झालेला आहे, नाल्या नाही आहे, गटर लाईन नाही आहे. इलेक्शनमध्ये ते काहीही करू शकतात. एखाद्या माणसाचं लग्न जुळत नसेल ना, त्यालाही म्हणतील तो लग्न जोडून देतो आम्हाला वोट दे म्हणून, काहीही करू शकतात. ते लबाड पक्ष आहे. संपूर्ण निवडणूक हे आम्ही कार्यकर्त्याच्या भरोश्यावर लढली. यायचं तर त्या बावनकुळे साहेबाच्या पालकमंत्र्याशिवाय इथं दिवाच लागत नाही. स्मार्ट मीटर लावण्याचं काम केलं त्यांनी मौद्यामध्ये. स्मार्ट मीटर 1000 रुपये बिल येणाऱ्या लोकांना 5000 रुपये बिल येऊन राहिलं. एकदा निवडणूक होऊ द्या, 3 तारखेच्या पेट्या फुटू द्या, नागपूरची पार्सल नागपूरला वापस जाणार नाही, चेहरा दिसणार नाही मौद्यात. रोशनीताई निनावे 128 वोटांनी हरल्या, त्याच्यात राजा तिडकेचा सिंहाचा वाटा आहे. काँग्रेसचं काम नाही केलं, नावासाठी काँग्रेसमध्ये राहिले हे लोक. काँग्रेसचं कधी काम केलं नाही यांनी, काँग्रेससोबत नेहमी बेईमानी केली आहे. म्हणून काँग्रेस पक्षाच्या लोकांनी ठरवलं का सर्वसामान्य माणसा घरच्या माणसाला तिकीट द्यायची. काँग्रेसच्या दुपट्टा घेऊन बेईमानी करणाऱ्याला काँग्रेस तिकीट कधी देणार नाही आणि म्हणून तिकीट नाही दिली. ज्याचं काही काम नाही आहे, <clears throat> जो कधी काम करत नाही तो जातीचा वाह वाह करते. असंतोष याच्यासाठी आहे का बाहेरच्या माणसाने तिकीट दिली, बाहेरच्या माणसाने तिकीट दिली. काँग्रेस एका दिवसात आलेल्या माणसाने तिकीट दिली. 5-5 वर्ष काय आता यांनी सतरंजाच उचला का भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी? एवढी मोठी सत्ता असून तिकीट देऊ शकत नाही सामान्य कार्यकर्त्याला. काही जी अमेरिकेत सत्ता आणली पाहिजे आपण, तेव्हा हे कार्यकर्त्याला तिकीट दिली.
आज कतलीची रात आहे असं म्हटलं जातं की आजच्याच रात्री जे आहे पूर्ण गेम चेंज होऊन जातं. MOUDA सध्या आम्ही आहे, मौद्यात देवेंद्रजी गोडबोले आपल्यासोबत आहे, काँग्रेसचे नेते आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत. मौद्यात नेमका भाजप वर्सेस काँग्रेस हा एक लढत दिसत आहे. काँग्रेसचेच एक नेते होते ज्यांना भाजपने आपल्या पक्षात घेतला आणि त्यांना नगराध्यक्षांचा उमेदवार दिला. एका दिवसाआधी पक्षप्रवेश, दुसऱ्या दिवशी जे आहे हातात नगराध्यक्षाचा पद असं म्हणजे उमेदवारी असं भाजपने देण्यात आली. त्यानंतर मौद्यात नेमका एक प्रश्नचिन्ह उपस्थित झाला की भाजपकडे उमेदवार नव्हते की काय आणि त्यांना काँग्रेसचे जे आहे काँग्रेसचे नेमकं व्यक्ती किंवा नेते का घ्यावं लागेल, यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे देवेंद्रजी गोडबोले, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. साहेब, काय सांगणार, मौद्यात काँग्रेस आणि भाजपची डायरेक्ट लढत दिसत आहे?
हे काँग्रेस आणि भाजपची लढाई नाही आहे, हे राजाच्या विरुद्धात जनतेची लढाई आहे. राजा उभा आहे भारतीय जनता पक्षाकडनं, शहरातली पार्सल आहे, शहरात काम आहे. 4 महिन्याच्या पहिलं नानादेवी ग्रामपंचायतमध्ये त्यांचं मतदान होतं, निवडणुकीवर डोळा ठेवून त्यांनी मौद्यात मतदान आणलं. आणि हे काय भाजप विरुद्ध काँग्रेस नाही आहे, हे राजाच्या विरोधात जनतेची लढाई आहे. जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे आणि पूर्ण जनता राजेश निनावेसोबत.
प्रश्न खूप मौद्यात खूप सारे प्रश्न आहे. याआधी <coughs> भाजपची सरकार होती, यात काय नेमकं कारण तुम्हाला वाटतं की विकास झाला? कारण की भाजप एका प्रकारे ओरडत आहे की आम्ही खूप विकास केला, मौद्यामध्ये NTPC आणण्याचं काम भाजपने केलं किंवा अन्य जितके डेव्हलपमेंट झालं ते भाजपने केलं, असं नेमकं भाजपचं मत आहे. तुमचं काय नेमकं मत आहे?
जेव्हा NTPCचं भूमिपूजन झालं तेव्हा देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. 2014 पासून महाराष्ट्रामध्ये देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. जे लोक म्हणतात, भारतीय जनता पक्षाचे पुढारी म्हणतात का आम्ही ह्या इंडस्ट्रीज आणली, एखादा तरी नवीन उद्योग मला दाखवा या MOUDA तालुक्यात. बावनकुळे पालकमंत्री मागच्या रेजिममध्ये 2014 ते 19 पालकमंत्री होते, ऊर्जामंत्री होते, आता सुद्धा महसूल मंत्री आहे, पालकमंत्री आहे. एखादा तरी बेरोजगाराच्या हाताला, महिलांच्या हाताला काम भेटावं असा एखादा तरी उद्योग त्यांनी दाखवावं आणि 1000 रुपयाचं बक्षीस घेऊन जावं आमच्याकडे.
राजा तिडके यांच्याबद्दल आक्षेप घेण्यात येत आहे. काँग्रेस एकच मुद्दा घेऊन चालत आहे की बाहेरील व्यक्ती बाहेरील व्यक्ती आहे आणि एक राजा म्हणजे खरंच राजा आहे, खूप बलाढ्य आहे पैशाने, आणि तोच एक तोडगा आपण काढलेला आहे एकंदरीत पूर्ण प्रचारामध्ये की पैसा विरुद्ध सामान्य व्यक्ती.
राजा तिडके, प्रसन्ना तिडके याला काँग्रेस पक्षानं खूप काही दिलं. वयाच्या 19व्या वर्षी Nagpur महानगरपालिकेची काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली, दोनदा तिथं उमेदवारी दिली, तिथं तीर मारणं नाही झाला. माझ्या विरोधात, माझ्या पत्नीच्या विरोधात दोनदा जिल्हा परिषदची उमेदवारी त्यांना काँग्रेस पक्षानं दिली. अनेकदा काँग्रेस पक्षांनी त्यांना प्रदेश काँग्रेस कमिटीवर गेलं आणि मोठा त्यांचं नाव काँग्रेस पक्षामध्ये मोठं होतं, नेता समजलं जात होतं. परंतु पदात छोट्याशा पद, नगराध्यक्ष म्हणजे काय, एक सरपंचासारखं पद, या पदासाठी त्यांनी काँग्रेस पक्षाचा त्याग करणं, काँग्रेस पक्षाला सोडणं हे त्यांना सोबत नाही. आणि जो पक्षासोबत एवढे देऊन सुद्धा राहिला नाही तर जनतेसोबत का राहणार आहे? आणि म्हणतात ते राजा तिडके आम्ही कॉलेज आणलं. अरे कोणी पानठेला लावते, कोणी हॉटेल लावते, कोणी धाबा लावते. आपलं उदरनिर्वाह, आपल्या परिपंचाचं उदरनिर्वाह चालावा याच्यासाठी लोक हॉटेल, दुकानदारी, काहीतरी व्यवसाय सुरू करतात. यांनी व्यवसाय सुरू केला. एखादा गरीब माणूस जाऊ द्या, त्यांना सांगा का माझ्याकडे पैसे नाही आहे, माझी फी थोडी माफ करा, कमी करा. मॅडमला जाऊन भेटा, मॅडम पैसे माफ करत नाही. हा यांचा व्यवसाय आहे. हे फक्त समाजसेवेचं एक पांघरून घेतलेले लोक आहे, व्यवसाय करतात. एकाच प्रीमायसेसमध्ये सर्व डी फॉर्म, बी फॉर्म, हे ते सर्व एकाच प्री मध्ये. शिक्षक चांगले नाही आहेत, शिक्षकांचा पगार नाही आहे. अनेक शिक्षक आमचे या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत आहे. अनेक लोकांचे फोन आम्हाला येतात, कर्मचाऱ्याचे फोन येतात, तुम्हीच निवडून या, कारण आमचे पगार 4-4 महिन्यापासून पगार होत नाही. अशा पद्धतीनं हे पांघरून घेतलेलं समाजसेवक आहेत, व्यवसाय यांचा आहे.
आता नेमकं तुम्ही जे आरोप लावतायत की ढोंग करताय किंवा पांघरून घेतलेला आहे या गोष्टी, तर या जनतेपर्यंत जात आहेत का, क्लिअर होत आहेत का की एक बलाढ्य व्यक्ती लढत आहे आणि त्याचा फक्त व्यवसाय आहे, शाळा म्हणजे हा व्यवसाय आहे त्यांचा?
आम्ही आमचे सर्व 17 नगरसेवक आणि आमचे नगराध्यक्ष राजेश भाऊ निनामे डोर टू डोर एक वेळा नाही दोनदा घरोघरी गेले. लोकांना सांगितलं की हे स्थानिक निवडणूक आहे, गावाची निवडणूक आहे आणि गावातला माणूस निवडून आला पाहिजे अशी सर्व लोकांची इच्छा आहे. राजा तिडकेचं घर नागपूरला आहे. आता एक हे लोक कसे आर्टिफिशियल लोक आहेत, आर्टिफिशियल राजकारणी आहेत. हे काही असे खऱ्या मनातून समाजसेवा करण्याचा यांचा उद्देश नाही. आता निवडणुकीवर डोळा ठेवून घर किरायानं घेतलं, आता तिथं फक्त 3 तारखेपर्यंत राहतील, 3 तारीख झाली का नागपूरला जातील, त्यांना गमते का ग्रामीण भागामध्ये? फक्त निवडणुकीत लोकांना दाखवायचं का आम्ही मोद्यात राहायला आलो. 2 वेळा माझ्या विरुद्ध जिल्हा परिषद लढले, दोन्ही वेळा यांनी नाटकं केले, मोद्यात राहायचे, नानादीत राहायचे, आणि निवडणूक संपली, बांधलं सामान नागपूर.
पण काल जे डिबेट झाली त्या डिबेटमध्ये पाठारण खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आले आहे त्यांचं, की इथे कॉलेज इथे त्यांचं आहे, सगळं काही इथे त्यांचं आहे आणि आता फक्त काँग्रेसवाल्यांचा फक्त हा आरोप आहे, त्याच्या विरुद्ध काही नाही आहे.
एवढं दुःख आहे त्यांना का ते दाखवू शकत नाही. सर्वसामान्य माणसाकडून यांनी 5-5, 10-10 वर्ष इथं काम करून घेतले. तुम्हाला नगराध्यक्षाची तिकीट देऊ, तुम्हाला नगरसेवकाची तिकीट देऊ. या देशामध्ये प्रधानमंत्री मोदी आहेत, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, या जिल्ह्याचे महसूल मंत्री, पालकमंत्री आणि या मतदारसंघाचे आमदार भारतीय जनता पक्षाचे हेवीवेट नेते आहे. एवढी मोठी सत्ता असून तुमच्याकडे तुम्ही सर्वसामान्य माणसाला उमेदवारी देत नाही आणि त्याच्या पाठीमागं पक्ष उभा राहत नाही, त्याला मोठं निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत नाही का? तुमची अमेरिकेत सत्ता आल्यावर तुम्ही सर्वसामान्य माणसाला, कार्यकर्त्याला न्याय देणार आहे?
नाही, एक प्रश्न इथे मौद्यात आल्यानंतर आम्हाला असं कळलं की इथे नगर परिषदेची एकही शाळा नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
नगर परिषदेची शाळा नाहीच आहेत. इथं जी शाळा आहे ते जिल्हा परिषदेची शाळा आणि तेही मोडकळीस आलेली शाळा आहे. या ठिकाणी संवाहिनी नाही आहे. मौद्याचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला आहे. या टोकावरून मशान दहनभूमीपर्यंत जाण्यापर्यंत कमीत कमी 2 किलोमीटरचं अंतर आहे. लोक कोणी ट्रॅक्टरमध्ये नेतात, कोणी आज जनसंवादाचं जे नाटक घेतलं पालकमंत्र्यांनी मोठ्या प्रमाणात जनसंवाद घेतला होता, मौद्यात सुद्धा जनसंवाद घेतला होता. त्याच्यामध्ये मी पालकमंत्र्यांना पत्र दिलं का या मौद्यामध्ये संवाहिनी नाही आहे दहनभूमीपर्यंत जायसाठी. मी पालकमंत्र्यांना पत्र देऊन सुद्धा आता 4-6 महिने झाले, अजून त्या पत्रावर इम्प्लिमेंट नाही झालं. छोटंसं काम आहे, 10-12 लाखाची गोष्ट होती, मंत्र्यासाठी काही मोठी गोष्ट आहे का? पण मोद्यासाठी करायची काही इच्छाच नाही, फक्त नाटक करायचं आहे विकासाचं. सिमेंटचे रस्ते बनवले, सिमेंटचे रस्ते याचे जर ऑडिट झालं सिमेंटच्या रस्त्याचं ऑडिट झालं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे का एकदम CSR पेक्षा जास्त रेट लावून कामं करण्यात आलेले आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. एकच रस्ता दोन दोन वेळा झालेला आहे. नाल्या नाही आहे, गटर लाईन नाही आहे. सांडपाण्याच्या ज्या नाल्या आहेत जुन्या काळातल्या, त्याला गटरचं लोक पाणी सोडतात. एवढी दुर्गंधी आहे, एवढे मच्छर आहे. आता निवडणूक पाहून काल मला मच्छरची गाडी फिरताना दिसली. इलेक्शनमध्ये तर काहीही करू शकतात. एखाद्या माणसाचं लग्न जुळत नसेल ना, त्यालाही म्हणतील तो लग्न जोडून देतो आम्हाला वोट दे म्हणून. काहीही करू शकतात. ते लबाड पक्ष आहे.
मोठे मोठे नेता येत आहेत इथे मौद्यात, म्हणजे MOUDA एकंदरीत आता हेवी वेट झालाय असं नेमकं चर्चा आहे. मोठमोठे नेते इथे रॅली करताना दिसत आहे आणि काय सांगणार काँग्रेस तिथे?
काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सक्षम आहे. आम्ही या निवडणुकीत फक्त आमच्या अर्ध्या तासासाठी सन्माननीय केदार साहेब आमचे माजी मंत्री आले, अर्ध्या तासासाठी एका सभेसाठी आमचे खासदार श्यामकुमार बर्वे आले. नाही, संपूर्ण निवडणूक हे आम्ही कार्यकर्त्याच्या भरोश्यावर लढली. यायचं तर त्या बावनकुळे साहेबाच्या पालकमंत्र्याशिवाय इथं दिवाच लागत नाही. पाणी बी प्यायचंच नाही, त्यालाच विचारावं लागतंय आता. पालकमंत्र्यांनी आता एवढे मोठे पालकमंत्री आहे, या निवडणुकीत गावच्या कार्यकर्त्याकडे सोपवून द्यायला पाहिजे.
तर पालकमंत्री काम करताय का मौदासाठी काही?
मोद्यासाठी तर मला अजून आता एक वर्ष झाला ते मंत्री झाले, एक वर्षात तर एकही काम दिसलं नाही मला. स्मार्ट मीटर लावण्याचं काम केलं त्यांनी मौद्यामध्ये. स्मार्ट मीटर 1000 रुपये बिल येणाऱ्या लोकांना 5000 रुपये बिल येऊन राहिलं. हे एक काम केलं त्यांनी एक वर्षामध्ये, बाकी दुसरं काम दिसलं नाही मला. धानाचा बोनस अजून नाही भेटला. मागच्या वर्षीचे धानाचा बोनस अजून लोकांच्या खात्यात गेला नाही. 1857 लोक अजूनही तालुक्यातले बाकी आहे.
सरकार तर म्हणते की आम्ही गतिमान सरकार आहे, दिसतंय का?
गतिमान सरकार आहे, 100% गतिमान आहे. भूखंड लाटण्यामध्ये जे सरकारी भूखंड लाटाची त्याच्या मलिदा खाण्यामध्ये गतिमान सरकार आहे. याच्यासारखं तर दुसरं गतिमान सरकार नाही पाहिलं. भूखंडाचे श्रीखंड खाणारे सरकार, त्याच्यात गतिमान.
पण हे जे मुद्दे आपण घेत आहात ते लोकांपर्यंत जात आहेत का? कारण की आपण थोडं पार्श्वभूमी बघितली तर बिहारचं इलेक्शन खूप जवळचं आहे, त्यानंतर त्यात एक बंपर वोटिंग जे आहे भाजपला मिळाली. आपले जरी मुद्दे असले या भागातले की आपण ज्या पद्धतीने बोलताय की इथे शौचालय नाही आहे, इथे लोकांना बाकी सुविधा नाही आहे, शाळा नाही आहे, तर हे मुद्दे लोकांपर्यंत पोहोचत आहे का की हा इलेक्शन फक्त कास्ट बेसच राहणार आहे, कुणबी वर्सेस कोष्टी?
बिहारची निवडणूक भारतीय जनता पक्षाने लबाडीनं जिंकलेली आहे. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये लिहिलं त्या पद्धतीने जर हे निवडणूक झाली असती बिहारची, तर यांची जिंकायची ताकद नव्हती. आणि मोद्यामध्ये सुद्धा तोच सुरू आहे. अरे तुम्ही विकास केला म्हणता, विकास केला म्हणता, मग तुम्हाला दारू वाटायची का गरज आहे? तुम्हाला पैसे वाटायची का गरज आहे? विकासाच्या नावानं वोटं मागा ना. मग तुम्ही विकास केला नाही म्हणून तुम्हाला पैसे वाटावं लागते, दारू वाटावं लागते.
इथे सुरू आहे का हा प्रकार? दारू पैसा काय रुपये सुरू आहे सध्या मतदान?
येस, 100%. सध्या भारतीय जनता पक्ष 5000 रुपये रेट देऊन राहिला.
एक वोटच आहे.
5000 एका होटाला. येस, प्रूफ आहे आमच्याजवळ त्यांचं.
हा आरोप फक्त इलेक्शन.
फोन करतात का 5,000 घे, 4 वोट आहे तर 20,000 घेऊन जा.
हा.
ह्या प्रचंड पैशाची निवडणूक झालेली आहे. अरे तुम्ही विकास केला म्हणता, खूप मोठे हेवी वेट नाही, तर मग तुम्हाला पैसे वाटायची गरज काय? तुम्ही काम केलं नाही म्हणून तुम्हाला काही सांगायची जागा नाही म्हणून तुम्हाला पैसे द्यावे लागते लोकांना. आम्ही लोकांना सांगितलं आहे, आमच्या कार्यकर्त्यांना, पैसे वाटायचे नाही, पैसे आहेच नाही आमच्याकडे. सर्वसामान्य राजेश काही खूप मोठा श्रीमंत उद्योगपती आहे नाही, कॉलेज बी आहे नाही, त्याचा छोटासा व्यवसाय आहे, त्याच्यात त्याचा परिपंच चालवावा लागते, पैसे निवडणुकीत वाटू शकत नाही. त्यांना सांगितलं का घरोघरी या, होटं मागा लोकांना, आम्ही या गावातला मुलगा आम्ही, आम्हाला होट द्या, अर्ध्या रात्री तुम्ही आमच्या दार ठोका, आम्ही तुमच्यासाठी उठून उभे येऊ. हे जे शहरातले जे लोक आहे ना, शहरी बाबू, राजा बाबू तिडके वगैरे, हे एकदा निवडणूक होऊ द्या, 3 तारखेच्या पेट्या फुटू द्या, नागपूरची पार्सल नागपूरला वापस जाणार नाही, चेहरा दिसणार नाही मौद्यात.
मग आता आपण
मला सांगा, राजा तिडके इथं आहे या भागामध्ये काम करतो मग तुम्ही मौदा तालुक्यात एवढे वर्षापासून. साखर कारखाना खोलला, चालवलं नाही झाला. लिफ्ट इरिगेशन खोलली, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यात कर्ज चढवलं, पाणी गेलं नाही शेतात. भूविकास बँक डुबवली. श्रीराम पतसंस्था खोलली, श्रीराम पतसंस्था डुबवली. जिथं जिथं राजा तिडकेनं पाय ठेवले, तिडके फॅमिलीने पाय ठेवले, त्या संस्थेचा बंट्यादार झाला. म्हणून लोकातल्या मौद्यातल्या जनतेला विनंती आहे माझी का याचा पाय जर नगरपंचायतमध्ये पडला तर नगरपंचायतचा सुद्धा बंट्यादार झाल्याशिवाय राहणार नाही.
जे आता भाजपमध्ये आहे, तर भाजपमध्ये काँग्रेसमध्ये होते आता, म्हणून काँग्रेस जिंकत नव्हते का तिथपर्यंत, त्यापर्यंत जेव्हापर्यंत ते काँग्रेसमध्ये होते तेव्हापर्यंत.
कुठं हे जी फॅमिली आहे तिडके फॅमिली, नावासाठी काँग्रेसमध्ये राहिलेली आहे. यांनी आनंदराव देशमुखांना तिकीट भेटली होती काँग्रेसची, ते यांचे वडील अपक्ष उभे झाले होते. तिकडे तुमच्या मोहिते साहेबांना तिकीट भेटली, रणजित बाबूला उभं केलं होतं. मागच्या वेळेस सुरेश भोरला तिकीट भेटली, तर याची निवडणूक तिकीट भेटता बरोबर राजाभाऊ साकोलीला पराले. मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमच्या सौभाग्यवती रोशनीताई निनावे 128 वोटांनी हरल्या, त्याच्यात राजा तिडकेचा सिंहाचा वाटा आहे. काँग्रेसचं काम नाही केलं, नावासाठी काँग्रेसमध्ये राहिले हे लोक. काँग्रेसचं कधी काम केलं नाही यांनी, काँग्रेससोबत नेहमी बेईमानी केली आहे. म्हणून काँग्रेस पक्षाच्या लोकांनी ठरवलं का सर्वसामान्य माणसा घरच्या माणसाला तिकीट द्यायची, काँग्रेसच्या दुपट्टा घेऊन बेईमानी करणाऱ्याला काँग्रेस तिकीट कधी देणार नाही, आणि म्हणून तिकीट नाही दिली.
पण आता आम्ही थोडं इथे फिरल्यानंतर मला असं दिसतंय की हा इलेक्शन जे आहे ते थोडं कास्ट बेस झालेलं आहे, कोष्टी वर्सेस ओबीसी आहे.
या मौद्यामध्ये अत्यंत मी दोनदा निवडणूक लढली जिल्हा परिषदची. ह्या मौदा शहरात कधीही जातीपातीच्या राजकारणाला लोकांनी वाव दिला नाही. जातीपातीचे राजकारण झालं असतं तर माझ्यासारखा सर्वसामान्य घरचा माणूस दोनदा जिल्हा परिषदचा मेंबर नसता झाला. इथं जातीला महत्व न देणारे लोक आहेत, काम करणारा माणूस, सर्वसामान्य माणसं धावते कोण, त्याला होट करणारे लोक आहेत. ज्याचं काही काम नाही आहे, <clears throat> जो कधी काम करत नाही तो जातीचा वा वा करते, मी तुमच्या जातीचा, मी तुमच्या, अरे जातीचा मेला तर तुम्ही जात नाही ते माहिती नाही. इलेक्शन आलं म्हणजे जात दिसते तुम्हाला. म्हणून मौद्यातली जनता सुज्ञ कधी जातीपातीचे राजकारण केलं नाही आणि यावेळेस राजेश निनावले लोक निवडून देणार.
3 तारखेला गुलाल कोणाचा उधळणार आहे?
पंजा, 100% पंजा.
100%.
गावात वातावरण आहे, गावातला पुत्र आहे, भूमिपुत्र. हे राजाच्या विरोधात जनतेची लढाई आहे. जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे. कुठं लोक राजाला भेटायला जाणार आहे? प्रजेतला माणूस आहे, प्रजा कधीही भेटायला नाही.
हा तुम्ही नेरेटिव्ह खूप चालवला आहे आतापर्यंत, काँग्रेसचा नेरेटिव्ह हा होता.
ह्या काँग्रेसचा ह्या नेरेटिव्ह नाहीच आहे. जे खरी परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे, तुम्हाला मी सांगितली. आता भारतीय जनता पक्षाकडे काही मुद्देच नाही, तर नेरेटिव्ह पसरवतात.
तर पूर्ण भाजप जे आहे ते काँग्रेसच्या व्यक्तीसाठी लागलेले एका प्रकारे असं पकडून घ्या, कारण की एका दिवसाआधी एक व्यक्ती येतो काँग्रेसमधून आणि भाजप तिथे नगराध्यक्ष तिकीट देते आणि पूर्ण भाजपचे लोक त्यांच्यासाठी काम करतायत. तर कुठेतरी भाजपच्या कार्यकर्त्यांना निवडण्याचं काम करण्यात आलं.
शरीरानं हे तुम्ही फक्त शरीरानं भाजपचे कार्यकर्ते राजा तिडके सोबत दिसत आहे. त्यांनाही वाटत आहे का हे लोक हारले पाहिजे आणि त्यांना या लोकांना अद्दल घालवायची आहे. जे लोक वेळेवर येतात, पैसेवाले लोक वेळेवर येतात, पक्षात तिकीट घेतात, त्यांना अद्दल घडवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा तयार आहे.
आपल्यासोबत आहे का काही संपर्कात भाजपचे लोक?
आमच्यासोबत संपर्कात आहे ना. अंदरून एवढा असंतोष आहे, आम्हाला नेहमी फोन येतात त्यांचे, इथं कमी आहे, तिथं कमी आहे, तिथं मदत करा, तिथं येऊन भेटा, असे अनेक भाजपचे कार्यकर्ते आमच्या.
म्हणजे भाजपचे लोक काँग्रेस सपोर्ट करतात या इलेक्शनमध्ये.
येस, असंतोष आहे. असंतोष याच्यासाठी आहे का बाहेरच्या माणसाने तिकीट दिली, बाहेरच्या माणसाने तिकीट दिली. काँग्रेस एका दिवसात आलेल्या माणसाने तिकीट दिली. 5-5 वर्ष काय आता यांनी सतरंजाच उचल्या का भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी? एवढी मोठी सत्ता असून तिकीट देऊ शकत नाही सामान्य कार्यकर्त्याला. काही जी अमेरिकेत सत्ता आणली पाहिजे आपण, तेव्हा हे कार्यकर्त्याला तिकीट देते. लाज वाटली पाहिजे यांना, नेत्या लोकांना. काही एवढी सत्ता असून आपण सर्वसामान्य माणसाला कार्यकर्त्याला तिकीट देत नाही म्हणून आपण एवढा असंतोष आहे. तुम्हाला सांगतो, जेव्हा पेट्या फुटन ना, तर असंतोष हा ज्वालामुखी सारखा दिसत.
आपले जे आता जितके नगरसेवक आहेत त्यापैकी काय अनुमान काय वाटतं तुम्हाला, किती नगरसेवक आणि काय होऊ शकते ते?
आमचे 12 नगरसेवक येणार आहे निवडून आजच्या कंडिशनला, वाढू शकतात परत. आम्ही जो इंटरनल सर्वे केला आमच्या पक्षानं, तर 12 नगरसेवक आम्ही येऊ शकतो निवडून. परत 2-3 आमचे जे नगरसेवक आहे एकदम कमी, थोडा डिस्टन्स कमी आहे त्यांचा, तेही आज उद्या दिवसभर लोकांचं मनपरिवर्तन होईल. राजेश तर काही विषयच नाही, 100% निवडून येणार आहे.
आज कत्तलची रात म्हटली जाते आजची, तर लक्ष आहे का जिथे ते पैसे वाटतात तिथे?
काही कतल नाही. मी ना अनेक निवडणुका पैसेवाल्याच्या विरोधात लढल्या, लोकांनी पैसे घेतले ना व्होटिंग मला दिलं, तेच पुनरावृत्ती या निवडणुकीत होणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला. तर हे होते देवेंद्रजी गोडबोले, जे काँग्रेसचे नेते आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने मौद्याचे राजकारण सुरू आहे त्यावर आपलं भाष्य केलं आणि 3 तारखेला जे आहे गुलाल काँग्रेसचा उधळणाऱ्या मौद्यात असं ते नेमकं त्यांचं वक्तव्य आहे.